नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा sarala family vlog या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप असा मस्त होणार आहे, ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आजचा पूर्ण व्लॉग हा आपला cleaning चा व्लॉग आहे. आणि आज आपण किचन क्लीन केलेला आहे आणि उद्याचा जो व्लॉग येईल त्यामध्ये जे पुढचं हॉल आहे तर त्याचं cleaning दाखवणार आहे. तर कारण cleaning भरपूर असतं त्याच्यामुळे भरपूर मोठा व्हिडिओ झालेला आहे आणि खूप असं मस्त तुम्हाला नाही का हे व्हिडिओ बघून नक्की तुम्ही मोटिवेट होणार आणि एनर्जी येणार, ते व्हिडिओ बघत राहा.
आहेत ना, ह्या बघा हे च्यवनप्राश, डाबर च्यवनप्राश हे जे आहेत ना, तर हे आम्ही कोरोनामध्ये इतक्या सगळ्या बरण्या आहेत ना, तर हे कोरोनामध्ये च्यवनप्राश खाल्ले की याने इम्युनिटी वाढत होती. आणि अशा भरपूर अशा बरण्या का ज्या मी गावाकडे दिल्या आईला आणि थोड्याशाच मला ठेवल्या, कारण जास्त सामान मला लागत पण नाही, कारण माझे भरपूर आहे म्हणून. तर हे बघा आता हे किचनवरती पसारा काढलेला आहे, तर तेलाची बरणी आहे, मसाल्याचा डबा आहे हे बघा, आणि हे चहाचे कप वगैरे आणि हे छोट्या छोट्या बरण्या आहेत आहे. ह्या सगळं आता मी चांगलं घासून घेते. हे बघा ही रॅक पण मला घासायची आहे आणि हा किचन वाटा पण पुसून घ्यायचा आहे चांगला. आणि हे बघा हे सगळं मी रिकामं केलंय. आता हे सगळं घासलं का मी तुम्हाला दाखवते. हे बघा हे काचेचे ग्लास पण आपल्याला काढून घ्यायचे आणि हा सगळा किचन वाटा एकदम असा मस्तपैकी क्लीन करायचा आहे. आता हे बघा हा बिफोर आणि आफ्टर लुक पण मी तुम्हाला दाखवणार आहे किचनचा. तर आणि हे बघा हे सगळं व्यवस्थित झटकून घ्यायचं आहे आपल्याला, सगळे धूळ काढायचे. आणि फ्रीज माझं क्लीन झालेलं आहे. हे बघा फ्रीज आता सगळं रिकामं आहे, फ्रीजमध्ये काहीच नाही आहे. त्या दिवशीच मी फ्रीज क्लीन केलं होतं. फ्रीज काय आता सध्या करणार नाही आहे, फ्रीज एकदम चांगलं आहे. आणि हे बघा सकाळपासून स्वयंपाक, धुणं, भांडे आणि हे बघा स्व हे बाथरूम जे आहे ना पट आवरून घेते, झटका फट आवरते, म्हणजे घर कसं एकदम छान दिसेल आपलं. तर मी आता लगेच सुरुवात करते कामाला. चला तुम्ही पण बघा किती फटाफट असं एकदम क्लीन करून घेणार आहे आणि सगळं घर आजच क्लीन करणार आहे मी, कारण का हे किचन वट्ट्यावरती का सगळा पसारा आहे तो पण आवरायचा. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते आणि हे सगळं क्लीन करून घेणार आहे मी. हे बघा अगोदर एवढं बघा हे बघा. आणि आता वाजले साडेतीन. आता हे सगळं आवरून घेते आणि हे सगळं आवरल्याच्या नंतर आहे का मग दाखवते मी. आणि आजचा व्हिडिओ खूप मस्त होणार आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कुठे स्किप करू नका. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कशी व्हिडिओ हवी ते पण मला कमेंट करून सांगत राहा, नक्की मी तसं बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि मला माझ्या ताईंना म्हणायचं आहे की सपोर्ट करा, अजून नवीन आहे व्हिडिओवरती. बघा त्यांचं काय चाललंय तिकडं मुलांचं, एक काम आवरतं एक बसलं. तर बघा दीदी, दीदी हाय मग,
बाय
हाय हाय.
बाय.
हे असंच असतं. आणि आता मुलांना सुट्ट्या लागल्या उन्हाळ्याच्या, तर सुट्ट्या लागल्यामुळं कसं आहे का आता असंच चालणार आहे. आज पहिला दिवस आहे, तसं दीदीला तर अगोदरच लागल्या, दादूला अगोदरच, दादूला आजपासून लागलेलं आहे. आणि पाहुणे ती एक आहे ना, ती दीदीचीच बहीण आहे, ती पण आलेली ना. आज आले आले तिला पण कामाला झोपलेलं आहे. तिला काम काहीच नाही, तिला फक्त सांगितलंय फोन धरून शूटिंग कर, व्हिडिओ काढ आमचं, कारण दुकात आपली जी दीदी आहे ना त्या घरात काम करणार, घर झटकणार आहे आणि इथं मी किचन आवरणार आहे. म्हणजे एक एक दीड तासात आपलं सगळं घर आवरून क्लीन झालं पाहिजे. तर ही जी रॅक आहे ना ही पण मस्तपैकी घासून घेणार आहे मी आणि क्लीन करणार आहे. हे सगळं किचनवरचं सामान काढलं आहे, ते कडप आहे, ते सगळं एकदम व्यवस्थित क्लीन करणार आहे. तर आणि हे बघा दादू काय करतोय बघा, हां आता सुट्ट्या लागल्या ना तुला?
पाणी पितोय.
हां, तर दादूला पण सुट्ट्या लागल्या आता. तर आता काय आहे असंच त्यांचं चालणार आहे. आणि सुट्ट्यांमध्ये ना इथून पुढची व्हिडिओ पण खूप मस्त होणार आहे. आता ह्या दोघींना पण मी काय करणार, खूप असं मस्त साडीचा ड्रेस शिवणार आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि वन पीस शिवणार आहे मी, म्हणजे आज अगोदर पण मी एकदा शिवला होता, पण तेव्हा मी व्हिडिओ बनवत नव्हते. तर आपल्या व्हिडिओला आपल्या चॅनलला सपोर्ट करत जा, व्हिडिओ शेअर करत जा. आणि अजून व्हिडिओमध्ये काय काय सुधारणा करायला हवी ते पण कमेंट करून सांगत जा, कमेंट करत जा आणि लाईक करत जा. लाईक जर केलं तर कसं अजून मोटिवेट होतं व्हिडिओ बनवायला. आणि तर चला पटापटा आवरून घेते मी. आणि आवरल्याच्या नंतर म्हणजे आवरता आवरताच तुम्हाला पण दाखवते मी किती झटपट सगळं आवरून घेत आहे ते. तर व्हिडिओ बघत राहा.
आणि कसं आहे ताईंनो, रस्त्याच्या कडेला घर असले का सारखी धूळ वगैरे येत असते आणि किचन छोटं आहे आणि किचनमध्ये चिमणी वगैरे काही नाही धूर जाण्यासाठी, खिडकी पण नाही आहे. तर जे आपण फोडणी वगैरे देतो भाजीला तर जे तेलकटपणा असतो ना त्या बरणीच्या झाकणावर वगैरे जमतो आणि मग त्यामुळं काय होतं भांडे जरा तेलकट होतात आणि लवकर खराब होतं. त्यामुळे पंधरा दिवस झाले की किचन मी आवरत असते. आणि वरती कसं कापड वगैरे तर मारत असतो आपण, झटकतच असतो, पण पंधरा दिवसातून किंवा तीन वारातून किचन जरा क्लीन केलं का मग कसं चांगलं वाटतं आणि फ्रेश पण वाटतं आणि एक घ घरामध्ये कसं पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि मग त्यामुळं काय होतं की भांडे मग खराब दिसायला नको म्हणून मग मी सारखी नेहमी नाही का पंधरा तीन वाराला भांडे आपले घासत असते किचनमधले. आणि ही जी फोडणीचा धूर असतो ना हा फक्त किचनमध्येच नाही तर हॉलमध्ये पण जातो, थोडाफार बेडमध्ये जातं, कारण तुम्हाला तर माहिती आहे आपलं छोटंसंच घर आहे, आपलं काही जास्त मोठं नाही आहे. आणि मग त्यामुळं काय होतं सारखं क्लीन करत राहावं लागतं. आणि भांडे जे आहेत ना आपले जास्त खराब नाही आहे, थोडेसेच आहे, पण मग म्हटलं थोडेसे थोडक्यात थोडकं करून घेतलेलं आपलं बरं. आणि थोडे थोडे भांडे काय करते मी काढले का थोडे थोडे घासून घेते, म्हणजे जास्त दबाव येत नाही भांड्यांचा पण बघून. आणि आपण सगळेच एकत्र काढले ना लई मोठे तर मग काय होतं आपलं ते भांडे बघूनच मग असं दबाव आल्याने होतं. तर तुम्ही सुद्धा नाही का थोडे थोडे घेऊन भांडे घेत जा आणि घासत जा. आता बाहेर पण जागा आहे मला भांडे धुवायला, पण नेमकं बाहेर काय असतं भरपूर ऊन असतं ना, त्यामुळे मग मी घरात किचनवरतीच भांडे घासलेली आहे. आणि मला जेवढी हवी तेवढीच भांडी मी वर ठेवलेली आहे, बाकीचे बाहेर भांडी जी आहेत ना ती डब्यामध्ये भरून ठेवलेली आहे. आणि होतं कसं जास्त भांडे वर काढून पण काय होतं लय मग पसारा दिसतो आणि किचन छोटं असतं त्याला जागा जास्त लागते आणि तेलकटमुळं काय होतं पटकन भांडे खराब होतात. आणि थोडीशी भांडी असली का घासायला सोपं जातं आणि नेहमी लवकर क्लीन पण होतात ते. आणि करायला का जेव्हा आपण असा पसारा काढतो ना तेव्हा पण कंटाळा येत नाही, मग झटकाफट होऊन जाते एक दीड तासामध्ये सगळं काम. आणि हे जेवढे किचन मी आवरले तर दीड तास माझं दीड तासात सगळं झालेलं आहे. आणि पुढचा हॉल जो आहे ना तो पण झटकलेला आहे, चांगलं व्यवस्थित क्ली नाही का पुसून वगैरे घेतलेला आहे. तर तो ते तुम्हाला मी दुस दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि जे थोडे डाळी दुळी वगैरे होते ना तर ते पण मी बाहेर उन्हामध्ये ठेवलेलं आहे वाळायला. आणि जे पोळपाट वगैरे असतो ना तर ते पण घासून उन्हामध्ये ठेवलेलं आहे. कारण काय असतं की पोळपाटच्या थोडंसं का होईना पीठ वगैरे असतं ना, थोडंसं ऊन दाखवलं का मग त्यात एकदम चांगलं असतं, थोडेसे जर्म्स किटाणू वगैरे काही राहत नाही. त्यामुळं नेहमी अशा वस्तू आहे ना लाकडाच्या तर ह्या उन्हातच वाळवलेल्या बऱ्या असतात. आणि उन्हाळा झाला का नवरात्रामध्ये आपण घर तर हे आवरत असतो, पुन्हा दिवाळीच्या वेळेस पण असं नाही का मग कसं घरामध्ये खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि आता हे किचनवरती दादू दादूला चढायला लावलं आहे मी, तर जा काय जास्त चढत नाही आहे, कारण तब्येत पण आहे माझी आणि वर चढला असं वाटतं पडलं बिडलं तर नाही, गुडघे वगैरे पण दुखतात. तर बघा साडेचार वाजता वाजलेले आहेत आणि आपलं जवळजवळ भरपूर काम झालेलं आहे. भांडे वगैरे असे नाही का सगळं जवळजवळ सगळेच झालेले आहे घासून हे बघा.
तर हे बघा साडेतीन वाजता मी तुम्हाला म्हटलं होते एक तासात माझं आवरण, तर व्हिडिओ काढता सुरुवात करता करता मला पावणे चार वाजले आणि आता सगळे भांडे घासून झालेत माझे.
आणि जे ज्या भांड्यांना उन्हाची गरज होती ते भांडे मी उन्हामध्ये ठेवलेली आहे आणि बरण्या वगैरे सगळं उन्हातच ठेवलेल्या आहेत वाळायला. दीदीला आणि त्यांना म्हटलं नेऊ नेऊ ठेवत जा, मी घासू घासू देते. आणि लहान मुलांचा हा फायदा असतो, पटापटा हाताखाली आपल्या कामाला येतात.
बघा आता फक्त किचन आवरायचं, भांडे सगळे झालेले आहेत.
सुट्ट्यामुळे ते पण घरी असतात, त्यांना पण जरा स्वच्छतेची आवड तयार होते.
आता हे पुसून घ्यायचं व्यवस्थित, किचन वाटा क्लीन करायचा, रॅक करायचं, झालं बाकीचं सगळं.
घर कसं क्लीन करायचं, कसं ठेवायचं, थोडंसं वेगळाच उत्साह. त्यांना पण ती आतापासून सवय लागली का मोठ्या पण त्यांना न सांगता ते मग करतात.
आणि राहिले
अजून माझी रॅक राहिलेली आहे घासायची, अजून हे भांडे वगैरे झालेत आणि फ्रीजवरचं आणि ते जो कडापा आहे ना कडाचा तो एक राहिलेला आहे. तर एवढं मी पटापटा आता मी का माझं असं मला झालेलं का पटकन आवरून मोकळं व्हायचं. आणि मग मस्तपैकी मुलांना खायला पण करायचं आहे, त्यांना पण भुका लागलेल्या आहेत.
रंगाने कसा खराब केलाय बघा.
तर मग हे वगैरे जेवढं दिसत ते मी सगळं घासत आहे.
आणि दीदी काय करत असते बाहेर, तिला जो पिवळा सडा असतो ना, दी सणाला वगैरे आपण मारतो, तर तो सडा तिला मारायला लावला का हा मग असतो ना, मग सगळा पिवळा होऊन जातो. आणि ते बघा आता सगळा पिवळा झालेला आहे, म्हटलं आता त्याला पण घासून घेते मी. आणि मुलांचं कसं आहे, आता सुट्ट्या म्हणलं त्यांना खूप काही वेगवेगळं शिकायचं असतं. दीदीचं पण चाललंय, मम्मी मला हे शिकायचं, मला ते शिकायचं. तर म्हटलं चला, आणि कॉम्प्युटर शिकायचं आहे तिला, तर म्हटलं चल तुला कॉम्प्युटर पण मी शिकवते. म्हणजे माझं कसं M S C I T typing झालेलं आहे, म्हटलं थोडंसं टायपिंग वगैरे शिकवण आणि टॅली वगैरे असं नाही का बऱ्यापैकी येतं मला. तर म्हटलं चला तुम्हाला ते पण सुट्ट्यामध्ये शिकवीन. आणि दीदी आलेली तिला पण शिकवीन तुम्हा दोघींना बसून. तर मग त्यासाठी मुली अजूनच एक्सायटेड आहे. आणि त्यांना म्हटलं तुम्हाला खूप असे मस्त ड्रेस पण शिवण मी वन पीस, आणि तो सुद्धा मला व्हिडिओ जमला तर मी नक्की टाकेन की मी कसा ड्रेस शिवलेला आहे तसा त्या पद्धतीनं. आणि बघा ह्या बघा इडलीला टाकलेलं आहे पीठ भिजायला, म्हणजे भिजलेलं आहे, आता फक्त त्यांना इडल्या बनवायच्या आहे. तर दादू मला म्हणतो मला इडली आवडत नाही, दीदी म्हणते मला आवडत नाही, मला उत्थप्पे बनवतो. तर म्हणलं ठीक आहे डोसे इडलीचे, तर म्हटलं ठीक आहे तुम्हाला ते बनवून मी. आणि मग त्यांना ते डोसे खायचे म्हटल्यावर काय झालं, मुलांना खूपच आनंद आणि अजून एक्सायटेडमध्ये सगळेच कामं करतात अजिबात न थकता. माझ्याबरोबर ते सुद्धा तेवढ्या वेळ उभे आहेत. आणि म्हटलं आता रॅक काढली, रॅक पण घासून घ्यावा. दादूला म्हटलं तू दाखव. आणि ह्या पद्धतीनं छोट्या किचनवरती ना तरी पण मी ही रॅक काय केली, अर्धी ह्या बाजूनं घासली आणि अर्धी त्या बाजूनं घासली. आणि मग पाणी हळूहळू पाणी टाकून धुतली. म्हणजे वाळल्यावर काय होतं की ते जे साबण असते ना आपण लावलेली ती निघत नाही आणि भुरकं भुरकं दिसतं. आणि घासली आणि लगेच पाण्याने धुतलं का त्याच्यावर ते साबणीचं वगैरे काही दिसत नाही. मग मी आणि पटकन काम आपलं झटपट होतं, वेळ वाचतो मग. आणि दिसताना पण सगळं असं नाही का चमकतं लगेच वस्तू आपल्या. आता रॅकन ते धुवून झाले, म्हणलं आता चला कडप्पे. आणि हे कडप्पे भरपूर चिकट झाले होते, कारण फोडणी तिथं जवळ गॅस आहे ना, फोडणीचं तेलकट वगैरे त्याच्यावर सगळं बसलेलं असतं. तरी मी हा वरवरती कापडाने हात मारत असते, पण शक्यतो ते होतच चिकट, कसं साबणीशिवाय ते निघतच नाही. आणि किचनची फरशी पण एवढी काही खराब नव्हती आपली, चांगलीच होती, पण तरी म्हणलं एक हात मारला का म्हणजे चमक येते. आणि मग पटापटा त्यांना पण मग मी आता म्हटलं चला वरती चढू किचन वाट्यावर चढून मग चाललंय माझं धुवायचं काम. भीती तर वाटते मला, दीदी मला म्हणते मम्मी व्यवस्थित धरून उभी राहा, नाही तर पडशील घसरशील खाली, कारण पाणी असतं. आणि पण म्हटलं काही नाही, मुलं होते जवळ, त्याच्यामुळे काही घाबरायसारखं नव्हतं. आणि एकदम असं नाही का जास्त उंच पण नाही, त्याच्यामुळे मी असं केलं. पण तुम्ही पण असं क चढायचं असलं ना तर कोणाची तरी मदत घ्या जवळ, तसं एकट्याने काम करू नका, कारण घसरलं जर खाली तर पाय बी मोडायचा मोकार. कसं नंतर वयानुसार एखादं काहीतरी मोडलेलं हा झीज पण भरून येत नाही, हाड वगैरे मोडलं तर. कारण मी जे घासते तर माझ्याजवळ मुलं उभे आहेत, दीदी उभी आहे, आणि त्यामुळं मी हे सगळं घासते. तिला म्हटलं तू अशी पाठीमागून थोडंसं नाही का लक्ष राहू दे.
आणि ह्या पद्धतीनं मी आता ह्या बघा अगोदर काय केलं आहे, मी घासणीनं चांगला किचन वाटा घासून घेतला आणि साबण लावून आणि मग त्याला पाणी टाकलं, पाण्याने धुवून घेतलं आणि मग चांगल्या स्वच्छ कपड्याने काय करते सगळं पुसून घेते. लगेच पुसून घेतलं ना अर्धा अर्ध घासून, मग ते त्याच्यावर साबण वगैरे राहत नाही, बुरकं होत नाही, ते लगेच क्लीन होतं.
तर ताईंना तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका, लाईक करत जा. चॅनलला अजून सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करत जा, व्हिडिओ शेअर करत जा, कारण सपोर्टची खूप गरज आहे मला. आणि तुम्हाला माझे कसे व्हिडिओ हवे आहे ते पण सांगत जा, त्या पद्धतीने मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत जाईन. आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये काय वाटतं, कोणती गोष्ट तुम्हाला आवडली, कोणती गोष्ट आवडत नाही ते पण कमेंट करून सांगत जा, म्हणजे मग मला कळत जाईल नाही का. आणि सगळ्यात महत्त्वाचं सपोर्ट करत जा, सपोर्टची खूप गरज आहे. आणि बघा जेव्हा आपण घर आवरायला काढतो ना तर काय होतं माहिती आहे का, खूप अशी एनर्जी येते आपल्याला, अजिबात थकल्यावानी होत नाही, दमल्यावानी होत नाही. आणि ते घर जेवढं जेवढं स्वच्छ दिसतं ना आपल्याला, असं नाही का अजून भारी भारी असं मन आतून असं प्रसन्न होत चालतं. आणि काय माहिती कसं पण ते काम करायला पण अजून भरपूर एनर्जी येते. कारण असं वाटतं आपलं नाही का अजून नाही का एकदम असं चांगलं करावं, अजून दुसरं काही असलं तर ते पण करावं, असं दमल्यावानी बिलकुल होत नाही. आणि मला पण तसंच होतं, जेव्हा मी घर आवरायला काढते ना खूप एनर्जी येते आणि खूप एक्सायटेड असतात. मुलं तर माझ्यापेक्षा पण जास्त एक्सायटेड असतात, माझ्या पुढं तेच करायला तयार होतात, मी हे करतो मी ते करते, असं चालू असतं त्यांचं. आणि हे बघा गॅसची शेगडी, किचन वाटा सगळं क्लीन झालं आहे. आणि बघा आपलं घर कसं दिसतंय आणि हे किचन किती सुंदर दिसत आहे. नक्की सांगा तुम्हाला पण कसं वाटलंय, किती कसं क्लीन केलंय कसं नाही. आणि आता खाल सगळं पुसून वगैरे घेतलंय ना, आता पेपर टाकलेले आहे तिथं. आणि याच्यावरती मी ना तो वॉलपेपर असतो ना तो पण मी ऑनलाईन ऑर्डर केलेला आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ आलेला आहे, तो पण नंतर आलेला होता माझ्याकडं. हा व्हिडिओ मी जरा लेट टाकलेला आहे. आणि हे बघा देवाची भांडी आपली किती चमकदार झालेली बघा, निघली पितांबरीनं आणि साबण लावून घासलेली मी तारीच्या घासणीनं, तारीच्या नाही म्हणजे आपली जी हिरवी घासणी नसते का तिनं. आणि रॅक पण आता चांगली सुकली पण आहे आणि उन्हात ठेवली होती ना बाहेर तिला, आणि कोरडी केली, पुसून घेतली की लगेच भांडे रॅकला लावून दिले. आता सगळं आवरलेलं, आता फक्त पटापट भांडे लावून घ्यायचे मला रॅकला. आणि बरण्या वगैरे कोरड्या झाल्या का ते बघते आणि ते आपण व्यवस्थित लावून देते. आणि जास्त प्रपंच नाही ताईंनो आपला, हे बघा एवढा आहे असाच आहे. आणि थोडीशी भांडे आहे त्या टिपामध्ये ठेवलेले, ते काही जास्त लई नाही आहे. आणि आपल्या घरातल्या जेवढ्या वस्तू आहेत ना तर ह्या सगळ्या एक एक करून मी अशा नाही का हप्त्याने घेतलेल्या आहेत, आपण काय म्हणतो त्याला बजाज फायनान्सवर घेतलेलं आहे, हळू थोडे थोडे पैसे भरून नाही का, काही नव्हतं माझ्याकडे जास्त, पण होत असते, हार नाही मानायची, आपण प्रयत्न करीत राहायचं, बरोबर सगळं होतं.
पॉझिटिव्ह विचार करायचे, सगळ्याच गोष्टी आपल्याला मिळत चालत्यात मग. आणि खाली बघा सगळं पाणी पाणी झालेलं. आता हे बघा हे सगळं वाळलेलं आहे, पण थोडंसं ओला ओलावा राहिलेलं आहे ना आतून, तर मी ओल्या कोरड्या कापडाने चांगलं पुसून घेते आणि म्हणलं आता लगेच लावून देते तिथं.
तर हे बघा आता सगळं काम आवरून झालेलं आहे. बघा खूप असं मस्त किचन क्लीन झालंय आपलं झटकाफट. हे बघा सगळे हे जे आहेत ना ते पण क्लीन झाले. हे बघा रॅक पण क्लीन झालंय. हे बघा गॅसची शेगडी पण एकदम व्यवस्थित क्लीन झालेली आहे. आणि आता मुलांना ना भूक लागली, कारण आम्ही काम करून खूप दमलोय, तर इडलीचं भिजत घातलंय आणि मस्त अशी इडल्या बनवते मी. इडल्या आणि थोडीशी उत्तप्पे पण बनवणार आहे मुलांना. आता ती रेसिपी काय दाखवत नाही मी. आणि हे बघा खूप असं मस्त घर आहे, किचन बघा किती छान दिसतं. आणि ते तेवढे भांडे आहेत ना, तर ते थोडेसे ना मुलांनी जेवलेले भांडे आहेत, थोडंसं दोन तीन घास होती भाजी ती खाल्लेली आहे, पण आता त्यांना उत्तप्पे पण खायचे आणि इडली खायची, तर ती पण मी बनवते. आणि हे बघा आपलं देवबाप देवपूजा बघा खूप अशी मस्त रीतीने केलेली आहे. तर मी तुम्हाला आहे ना हे सगळं आहे ना बॅक कॅमेरा दाखवते देवपूजा आणि ते. आणि हे बघा सगळं पुसून पासून घेतलेलं आहे, कॉम्प्युटर टी व्ही सगळं आवरलेलं आहे घर, आणि खूप असं फ्रेश वाटते आता आणि खूप छान वाटते. तर तुम्हाला देवपूजा मागून दाखवते मी. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आणि हे बघा, नळाला पाणी पण आले ना, आज खूप दमलोय आम्ही, सगळं घर क्लीन झालेलं आहे. आणि आता मी उत्थापे करते, थोड्याशी इडल्या करते आणि दीदीला नळाचं पाणी लावायला लावलंय मोटर. आणि तुम्हाला देव पण पूजा दाखवते, संध्याकाळी मस्तपैकी दिवा वगैरे लावलेला ते दाखवते. आणि इथंच आपले व्हिडिओ संपवते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद.
तर काम आवरता आवरता दीड तास म्हणले, पण दोन तास झालेच होते काम सगळं आवरायला. मग दीदीला म्हणलं तोपर्यंत तू देवाला दिवा लावा, अगरबत्ती लाव. आणि बघा अजून फुलंसुद्धा किती असे मस्त ताजे टवटवीत दिसत आहे. आणि दीदीने मग देवाला दिवा अगरबत्ती लावली आणि घर आवरल्याच्या नंतर हे सगळं देवपूजा केली, खूप फ्रेश वाटतं. आणि हे बघा आपले भांडे किती चमकायलाच लागले बघा, आणि सगळं किती मस्त दिसत आहे ना. हे बघा काहीच नाही, एकदम छान असं किचन एकदम क्लीन झालेलं आहे. सगळं भांडे किचन सगळं असं चमचम करते. आणि तरी माझ्या व्हिडिओची एकदम साधा व्हिड फोन आहे माझावाला, जास्त क्लिअरिटी नाही, तरी पण बघा किती सुंदर दिसतंय. आणि आता मुलांना मस्तपैकी इडल्याचे उत्थप्पे करून देते खायला पिठाचे, आणि कारण त्यांना पण भरपूर भूक लागली. गॅ आपलं फ्रीज वगैरे सगळं पुसून घेतलं आहे मी, सगळं घर नाही का एकदम मस्त झटकून वगैरे घेतलं, जाळं बिळं घरात काहीच ठेवलेलं नाही आहे. म्हणलं न कसं एकदा थोडंसं आवरलं का मग छान वाटतं. आणि फक्त वरचे जे डबे आहे ना लॅपटॉपवरचे ते राहिले. आणि मस्त शेंगदाण्याचं पिठलं केलं, थोडीशी इडल्या पण लावल्या आणि डोसा केला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.